या व्हिडिओमध्ये सांगितलेली कथा, घटना, पात्र आणि ठिकाणं ही पूर्णपणे काल्पनिक किंवा लोककथांवर आधारित आहेत. कोणत्याही वास्तविक व्यक्ती, स्थळ किंवा घटनेशी यांचा संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी तयार केली आहे. आमचा उद्देश कोणताही अंधविश्वास पसरवणे, भीती निर्माण करणे किंवा प्रत्यक्ष घटनांबद्दल चुकीची समज निर्माण करणे नाही. हा कंटेंट सोळा वर्षांवरील प्रेक्षकांसाठी योग्य आहे.
पश्चिम बंगालचं हे सुंदर हिल स्टेशन कुर्सियांग. पण इथल्या निसर्गाच्या सौंदर्यामागे एक भयानक काळोख दडलाय. डव हिलचं जंगल, जिथे गेलेला माणूस पुन्हा कधीच पूर्वीसारखा राहत नाही. आणि त्या जंगलातल्या डेथ रोडवर वाट पाहतोय एक असा मुलगा ज्याला धड आहे पण डोकं नाही. काही आत्मे एका जागी अडकलेले असतात, तर काही आत्मे एका प्रवासात. लांबी देहरच्या खाणींमध्ये आपण वेदना ऐकल्या, पण आज आपण अशा एका शक्तीबद्दल बोलणार आहोत जी पाठलाग करते. पलीकडच्या जगातली ही अशी एक केस आहे जिथे स्वतः निसर्गच तुम्हाला घाबरवायला लागतो. कुर्सियांच्या या जंगलात एक रस्ता आहे ज्याला स्थानिक लोक डेथ रोड म्हणतात. इथल्या लाकूड तोड्यांनी अनेकदा एका लहान मुलाला पाहिलंय. तो मुलगा जंगलात धावत सुटतो आणि अचानक अदृश्य होतो. पण सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे त्या मुलाला डोकं नसतं. जो कोणी त्याला पाहतो तो काही दिवसातच आपला मानसिक तोल गमावतो किंवा त्याचा अनाकलनीय मृत्यू होतो. लोक म्हणतात की वर्षानुवर्ष इथे अनेक हत्या झाल्या होत्या. त्या मृतांचे आत्मे आजही या झाडांच्या सावलीत दडलेले आहेत. इथली झाडंसुद्धा विचित्र वाकलेली आहेत, जणू काही ती एखाद्या अदृश्य ओझ्याखाली दबलेली आहेत. मी जेव्हा त्या डेथ रोडवर पाऊल ठेवलं तेव्हा मला जाणवलं की कोणीतरी माझ्यावर लक्ष ठेवलं आहे. माझ्या सभोवतालची झाडं अचानक थरथरू लागली, जरी वारा शांत होता. मी माझ्या थर्मल कॅमेऱ्यामध्ये पाहिलं, एका झाडामागे एक लहान मानवी आकृती दिसत होती. तिचं तापमान आजूबाजूच्या हवेपेक्षा खूपच कमी होतं. मी त्या आकृतीचा पाठलाग करायचा प्रयत्न केला, पण जसा मी जवळ गेलो तशी ती आकृती हवेत विरघळली. पण तिथे मागे उरल्या होत्या काही लहान मुलाच्या पाऊलखुणा, ज्या ओल्या मातीवर उमटल्या होत्या आणि अचानक एका मोठ्या दरीपाशी जाऊन संपल्या होत्या. जणू तो मुलगा हवेत चालत गेला असावा. Dau हिल हे केवळ एक पर्यटन स्थळ नाही, ते एक पोर्टल आहे. तिथे काहीतरी असं आहे जे विज्ञानाला समजत नाही. तो बिनमुंडक्याचा मुलगा आजही तिथेच आहे, कोणाची तरी वाट पाहत. जर तुम्ही कधी कुर्सियांगला गेलात तर लक्षात ठेवा, डेथ रोडवर कधीच मागे वळून पाहू नका. पुढच्या भागात आपण एका अशा जागे जाणार आहोत जिथे चित्रपटसृष्टीचे मोठे स्टार्स सुद्धा जायला घाबरतात. मुकेश मिल्स, मुंबई. मुंबईच्या गर्दीत दडलेलं एक शांत भयाण वास्तव. तयार रहा, पलीकडचे जग तुमच्या आणखी जवळ येतंय.
कथा आवडली असेल तर सबस्क्राईब करा. पुढच्या रहस्यासाठी तयार रहा.